गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. शुद्ध तुपाचा दिवा लावून झाल्यानंतर आचमन करायचं.
करे तो आनंद बंसी धरा
आजी उभी राहून कंटाळली.
तैसी शोभे.
भटजी सोडण्यासाठी येत असणारे आपले
अंतुले.
नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर. कोकणातील सुखद प्रवास, कोकणातील पारंपरिक रूढी परंपरा, कोकणातील रहस्यमय गुपिते, कोकण आणि भटकंती अशा आयुष्यातील कोकणचा प्रवास माझ्यासोबत नक्कीच पाहायचा असेल तर Kokancha Raider YouTube channel subscribe करून ठेवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा या कोकणच्या रायडर सोबतचा सुखद प्रवास कसा वाटला. धन्यवाद. नमस्कार, कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. खूप दिवसानंतर हा व्लॉग होतोय. नरकासुरानंतर डायरेक्ट तुळशीच्या लग्नाचा हा आम्ही व्हिडिओ बनवतोय आणि खरं तर आमच्याकडे आज तुळस सजलेले आहे, पाठीमागे बघू शकतात. तर इकडे तर आता आमच्या इकडे भटजी आलेले आहेत. तर जिजीकडे म्हणजेच मीनूबाईंकडे लग्नाची तयारी सुरू आहे, लग्न सुरू आहे. तर तिकडेच थेट जातो आणि तिकडनं दोन तीन ठिकाणाची मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर बघूया, तिकडेच निघतो. कदाचित मला वाटतं भटजी गण्याबाईंकडे म्हणजे नेहाकडे आणि गेलेले आहेत, तर तिकडेच जातो आता मी. तर बघूया, इकडे लग्न लागलेले आहेत वाटतं जिजीकडे आणि सगळी कुठे गेली काय माहीत. तर इकडे जिजीच्या जिजीची आठवण येते खरं तर. जिजी असताना खूप पहिल्यांदा तयारी करायचा आणि जिजीचं हे घर आता इथे जिजीची मुलगी म्हणजे बायगे आणि नातू संकेत वगैरे येतात आणि लग्नाची तयारी करतात. तर सुंदर अशी रांगोळी काढली आणि इथे हे लग्न लागलेलं आहे. आता काळोख आहे इकडे आणि आता निंबाळकर काकांच्या इकडे जातोय, बघूया तिकडे लग्न लागले आहे काय. तर इकडे लग्नाची तयारी, लग्न झालेले आहेत, फास्ट फास्ट लग्न झालेले आहे त्यांचं. आणि हे आहे निंबाळकर काकांच्या इकडे आणि इकडे आधीचं लग्न चालू आणि ज्ञान अक्षता दिलाय. गो अक्षता खंय दिलं हीच तो पण काय. आणि त्यांची काहीतरी सिक्रेट गोष्टी पुढच्या वर्षी आपलं लग्न करूचा म्हणतात. आणि जाणते काका असत निंबाळकर काका. भटजी सोडण्यासाठी येत असणारे आपले
अंतुले.
तर हे ज्ञान दिलेले लाडू गो जास्त आले मग होत घे. हां, आणि रडका रडता कशा हॅ.
गरम खूप जातं. हम्म. नको, मी व्हिडिओ बन. घे.
हे आहे ती.
सावधान.
जमलाच म्हणतात.
हॅलो.
आज लग्न.
फिरान घाल ना ना. ए हा उडे गोविंदा गोविंदा. ए फिरान. तर इकडे दादांच्यानी मस्त अशी तुळशीचा सजावट केली. तर आमच्या घराकडे आम्ही भटजी दिले, तर यांच्या इकडे त्यांच्यानी स्वतःच केली होती, त्यामुळे त्यांनी अशा प्रकारे सजावट वगैरे करून केली होती. आणि आता आम्ही अक्षूच्या घराकडे जातो, त्यांनी पण लग्न लावून झाली. मग पाच हजार जिंकलंय त्या दिवशी. आता महेंद्राच्या घराकडे जातो. अचानक ठरला आणि फोन इलेलो.
गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. शुद्ध तुपाचा दिवा लावून झाल्यानंतर आचमन करायचं. पाण्यानं भरले.
ए मध्ये बरं येतं.
विड्यावर पण पाणी.
समजू तामणामध्ये पाणी, तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं.
काय सांगता त्याका?
पुन्हा हीच कृती करायची. ओम केशवाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्या. ओम नारायणाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्यावं. ओम माधवाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्या. ओम गोविंदाय नमः.
हात जोडून राहू ते.
तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं. आता हात जोडायचे. ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्रीकृष्णाय नमो नमः.
हा, गंध गंधला
भाग तुलसी विवाह पूजेचा आपण आता संकल्प.
होय ना, जडत आहे ते आता आपणच लायतो.
ए माना तुम्ही.
ते घातले ना दुर्वा.
दोन हात तीन म्हणते.
बरोबर लग्न लावून टाकलं.
पण हे
दिसतंय मा नवरे दाखव, नवरे दाखव.
भाऊजींची बॅटरी बघ. सावधान. आजी उभी राहून कंटाळली.
मावशीचा हात दुख.
ए वाजय मरे अक्षू. शुभ लग्न सावधान.
दोघे उभे झाले.
ए
वा वा या.
आईस्क्रीम आणि
ए, आसले, ए, बाबा असले आले पहिले.
थांब थांब थांब. हा घे, तांब्यातून पाणी घे.
चिरमळ चिरमळ
तांब्यातून तांब्यातून तांब्या. अरे आधी पुढे पुढे लावलं, पूजा करतो तो.
हे पुढे
आता आधी घालू.
पुढे रे.
थांब रे.
उडे उडे उडे
नवीन लग्न रे, आता आधी घालू आहे.
उडे
उडय.
ए जाऊ दे. ए, होय, ते बाजूला.
तर आज तुम्ही तीन ठिकाणची लग्न बघितलात. आमच्या घरचं लग्न तुम्ही बघितलात, त्यानंतर मी गेलेलो आहे तो म्हणजे दादल्यांकडे आणि त्यांची पण लग्न झालेली. त्यामुळे मग मी महेंद्राकडे गेलो आहे. अचानक समजला की महेंद्र तेलीकडे लग्न करूचा, तर मग त्यांच्याकडे गेलो आहे आणि त्या तुळशीचा लग्नाचा व्हिडिओ मी केला आहे. ते पण खूप मजा येली. तर अशा प्रकारे यंदा खूप अशी मजा येल्यासारखी झाली. म्हणजे असं वाटत नव्हता की मी लवकर घराकडे पोहोचान लग्न मिळतीत की नाही, परंतु कोकणातील ह्यो उत्सव हा, ही जी परंपरा आणि तुळशीची लग्नात ती अशीच बघण्यासाठी Kokancha Raider YouTube channel subscribe करूकच होयो. तर दरवर्षी असेच तुमका नवनवीन व्हिडिओ बघूक भेटतले. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट थोडे कमी येतात तर कमेंट जास्त करा, जेणेकरून माका पण समजात की कोणी कोणी व्हिडिओ बघितले. कारण कसा होता की व्हिडिओचे व्ह्यूज येतात पण नक्की कोणी व्हिडिओ बघितले ते समजत नाही. आणि जर तुम्ही कमेंट केलात तर माका नक्की समजतला की तुम्ही नक्की व्हिडिओ बघितलात. आणि बेल आयकॉनला प्रेस करा जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमका बघूक भेटतले. तर ह्यो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider YouTube channel आजच्या पुरतं एवढंच. धन्यवाद. शुभरात्री.